नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आपण काढत आहोत तीन ते दोन ठिपक्यांची दररोज काढण्यासाठी सोपी सुंदर आकर्षक रांगोळी जी कमी जागेतही मावेल या पद्धतीची रांगोळी आहे उशी समोर देवघरासमोर तुम्ही ही रांगोळी नक्की काढू शकाल या पद्धतीने ठीके मी इथे जोडले आहेत या पद्धतीचा आपला त्रिकोणी शेप तयार झाला आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने मी लाईन ओढले आहेत त्याच्यामध्ये असं थोडीशी जास्त रांगोळी टाकून ठिपका द्यायचा आहे आणि त्याला बोटाने प्रेस करायचं आहे त्याच्यावरती पिवळ्या रंगाचा ठिपका आणि त्याच्यामध्ये परत लाल रंगाचा ठिपका आणि आता हा जो आपला त्रिकोणी शेप आहे त्याच्यावरती आपण ते कमळ फुल मी इथं बनवत आहे या पद्धतीने आपण त्याला दोन दोन पाकळ्या काढत आहोत दररोज काढण्यासाठी सुंदर रांगोळी आहे झटपटही काढून होते आणि कमी ठिपट्यांचा वापर करून आपण ही रांगोळी काढली आहे त्याच्यामुळे सोपी रांगोळी आहे नक्की ट्राय करून बघा मैत्रीण तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअरही नक्की करत जा तुमच्या मैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता बघा या पद्धतीने आपण इथे अं कमळ फुल इथे बनवले आहेत पाकळ्यामध्ये मी पांढरा रंग, रंग असा हलक्या हाताने स्प्रेड करत आहे तुम्हाला जर त्याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंगही भरू शकता आणि आता हा जो मधला आपला शेप आहे त्याच्यावरती या पद्धतीने दोन मोठे ठिपके त्याच्यावरती परत एक ठिपका या पद्धतीने तीन ठिपके मी इथे दिले आहेत आणि त्याला असं बोटाने प्रेस करायचं बघा छोटीशी आणि सुंदर रांगोळी आहे या पद्धतीने आपण इथे त्याच्यावरती परत आपण वरचा जो ठिपका आहे त्याच्यावरती परत असं छोटे छोटे मी इथे डॉट दिले आहेत आणि याला बोटाने या पद्धतीने असं मागे ओढायचं म्हणजे आपलं इथे सुंदर फुल तयार होईल अगदी चार पाच मिनिटांमध्ये ही रांगोळी तयार होते मैत्रिणींनो रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा या पद्धतीने पिवळ्या रंगाचा मी इथे वरचा डॉट आहे त्याच्यामध्ये मी इथे पिवळ्या रंगाचा दिला आहे आणि खालचे दोन टिपके आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये पिवळा आणि एकामध्ये लाल बस एवढाच रंग मी याच्यामध्ये भरत आहे तुम्हाला जर याच्यामध्ये अजून रंग भरायचे असतील तर तुम्ही या फुलामध्ये अजून वेगळा रंग भरू शकता या पद्धतीने झटपट आपली सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे मैत्रिणी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद